राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी रायगड किल्ल्यावर महाराष्ट्र गीत गायलं.
सह्याद्रीचा शिव गरजतो, सह्याद्रीचा शिव गरजतो, शिवशंभू राजा, दरी दरी नाद गुंजला
महाराष्ट्र माझा.
आपल्या पहाडी आवाजात गाताना आव्हाडांना उपस्थित कलाकारांनी साथही दिली. रायगड किल्ल्यावर शरद पवार गटाचं निवडणुकीच्या चिन्हाचं लॉन्चिंग झालं. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाला निवडणूक आयोगाने तुतारी वाजवणारी व्यक्ती हे चिन्ह दिलंय. शरद पवार गटाने छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर या चिन्हाचं अनावरण केलं. या कार्यक्रमात कलाकारही उपस्थित होते. या कलाकारांनी महाराजांच्या पुतळ्यासमोर महाराष्ट्र माझा गीत सादर केलं. तेव्हा जितेंद्र आव्हाडांनी सुद्धा हे गाणं गायलं. आव्हाडांना बाकीच्या कलाकारांनी साथही दिली. आधी आव्हाडांनी गाणं गाण्यासाठी माईक मागवला, पण माईक सुरू नव्हता. मग माईक सुरू झाला तसा आव्हाडांनी सूर लावला. अगदी पहाडी आवाजात आव्हाडांनी हे गाणं गायलं.
भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा
शिव गरजतो, शिव गरजतो, शिव गरजतो,
सह्याद्रीचा शिव गरजतो,
शिव शंभो राजा, दरी दरी तुन नाद गुंजला महाराष्ट्र माझा.
Jai Jai Maharashtra Maza, Jai Jai Maharashtra Maza,
जय महाराष्ट्र
माझा, दर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महा. भीती तुझी मुळी गडगडणाऱ्या नभा, भीती
सुलतानी देती जीवा,
तुझी गडगडणाऱ्या नभा, अस्मानीच्या सुलतानीला जबाब देती जीवा, सह्याद्रीचा
शिव गरजतो,
सह्याद्रीचा शिव शिवशंभू राजा, दरी दरी नाद गुंजला
महाराष्ट्र माझा, Jai Jai Maharashtra Maza, गर्जा महाराष्ट्र माझा, Jai Jai Maharashtra Maza.
काळ्या छातीवरी कोरली, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, पोलादी मनगटे खेळती खेळ जीवघेणी, दारिद्र्याच्या उन्हात शिजला,
निधळाच्या घामाने देश गौरवासाठी झिजला,
भिजला, साठी झिजला,
साठी झिजला,
देश गौरवासाठी झिजला, दिल्लीचे ही तख्त राखितो
महाराष्ट्र माझा, Jai Jai Maharashtra Maza, गर्जा महाराष्ट्र माझा, Jai Jai Maharashtra Maza, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
रायगडावर तुतारी चिन्हाचं अनावरण झालं. अमोल कोल्हे, जयंत पाटील यांची भाषणंही झाली, पण जय महाराष्ट्र गाणं गाऊन आव्हाड भाव खाऊन गेलेत. Bureau report, Saam TV news, Raigad.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.